नमस्कार मित्रांनो, सध्या मनोज जरांगे पाटील हे शिवनेरीच्या दिशेने जात आहेत. मनोज जरांगे पाटील यांना रोखण्याचा भरपूर प्रयत्न झाला, तुम्हा सर्वांना माहित आहे. सर्वप्रथम मनोज जरांगे पाटील म्हणजे आम्ही सुद्धा आता मनोज जरांगे पाटील सोबत आहोत. मनोज जरांगे पाटील सध्या म्हणजे पैठणच्या पुढे शेवगाव या ठिकाणी आहेत. सध्या आता रात्रीचे नऊ वाजलेले आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की जरांगे पाटील हे सकाळी निघलेले आहेत, आता रात्रीचे नऊ वाजलेले आहेत, ते फक्त पैठणच्या पुढे म्हणजे शेवगाव या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने तुफान अशी रॅली आपल्याला बघायला भेटलेली आहे, जागोजागी मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत होतंय. मनोज जरांगे पाटील यांनी आजचा जो दौरा होता, आंदोलन होतं, हे कुठेतरी थांबावं यासाठी खूप प्रयत्न झालेत. त्यामध्ये सर्वप्रथम आझाद मैदानावरील आझाद मैदानावरील त्यांची परमिशन, परवानगीच की तुम्ही आता आंदोलन करू शकत नाही. सर्वप्रथम हे आंद परमिशनची गोष्ट आली, ती सुद्धा रद्द करावी यासाठी सुद्धा प्रयत्न झाले. यानंतर ओबीसी नेत्यांनी सुद्धा प्रयत्न केले की हे आंदोलन आहे ते बंद व्हावं. तुम्हाला माहित आहे की कशा पद्धतीने लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील, यांनी सुद्धा प्रयत्न केले. इतकंच नाही तर गुणरत्न सदावर्ते यांनी सुद्धा कोर्टात जाऊन प्रयत्न केले की कशा पद्धतीने आजचं मराठ्यांचं जे आंदोलन आहे हे कुठेतरी थांबावं यासाठी प्रयत्न केले. पण मनोज जरांगे पाटील थांबले नाहीत. मनोज जरांगे पाटील हे ठाम होते की मला याच तारखेला, कारण ही तारीख मी आज नाही दोन महिन्यापूर्वी डिक्लेअर केलेली आहे. जे कोणी आता या लाईव्हला आलेले आहेत त्यांच्यासाठी सांग सांगू इच्छितो की सध्या आम्ही नगरपर्यंत आहोत. जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील अजूनही आमच्या पाठीमागे आहेत. ते शेवगाव या ठिकाणी म्हणजे शेवगावच्या पुढे ते निघालेले आहेत. सकाळपासूनचा प्रवास आहे. सकाळपासून मनोज जरांगे पाटील म्हणजे अभिनंदन स्वीकारत आहेत. प्रश्न असा पडतो की जरांगे पाटील हे शिवनेरीला कधी पोहोचतील, म्हणजे किती वेळ होईल ते सांगू नाही शकत. कदाचित असं म्हणलं जातं की जरांगे पाटील यांना शिवनेरीला पोहोचण्यासाठी सकाळ सुद्धा होऊ शकते, कारण अंतर भरपूर आहे आणि जो मार्ग निवडलेला आहे त्या मार्गानुसार रस्ता सुद्धा खराब आहे, त्यामुळे हे एक गोष्ट आहे. मित्रांनो, जरांगे पाटील असं म्हणतात की आम्हाला आरक्षणाची गरज आहे.
तर सरकारला असं वाटतं की मराठ्यांना किंवा या समाजाला आरक्षणाची काय गरज आहे? तर सर्वप्रथम मला तुम्हाला सांगू इच्छितो की आरक्षणाची गरज याच्यासाठी की सर्वात जास्त मराठा महाराष्ट्रामध्ये जर
हा बोल. आम्ही नगरमध्ये घुसलो ना.
सर्वात जास्त आत्महत्या कुठं होतात?
नाही, आम्ही सिटीतून.
सर्वात जास्त आत्महत्या मराठवाड्यात होतात, सर्वात जास्त आत्महत्या ह्या शेतकऱ्यांच्या होतात.
नाही ना, आम्ही सिटीतून आलो, सिटीतून.
त्यामुळे जे कोणी या आरक्षणाला विरोध करत असेल, मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करत असेल, तर त्यांनी फक्त डोळ्यासमोर त्यांनी फक्त डोळ्यासमोर आत्महत्या करत असलेले जे शेतकरी आहेत त्यांचा चेहरा डोळ्यासमोर आणावा.
आम्ही मायला आता आम्ही कुठे बा? हा, आ, लागले होते पण आम्ही सरळच आलो हो.
या व्यतिरिक्त मला असं वाटतं की काही जे लोक आहेत जे आपल्या मुलांना शिक्षण सुद्धा देऊ शकत नाहीत, ते सुद्धा आपल्याला देऊ शकतो.
आता आम्हाला सकुल आले. लाईव्ह चालू आहे, मी तुम्हाला सांगतो, थांबा.
आता मी तुम्हाला रोडवरची काही दृश्य दाखवतोय की आता संध्याकाळचे नऊ वाजलेले आहेत, अजूनही मराठा बांधव या रोडवरती आहेत, चालत आहेत, गाड्या आहेत. म्हणजे खेड्यातले लोक तुम्ही बघत आहात की कशा पद्धतीने म्हणजे आपल्या झोपण्याची राहण्याची व्यवस्था, म्हणजे ते कुठे थांबणार नाहीत. आझाद मैदानावर ते पोहोचणार आहेत, आझाद मैदानावर मग ते कुठे थांबणार आहेत? तर त्यांनी गाड्यामध्येच आपली राहण्याची व्यवस्था केलेली आहे. खेड्यापाड्यातून अडाणी लोक किंवा एका आशेने मुंबईपर्यंत हा प्रवास करत आहेत. त्यामुळे कुठं ना कुठं असं वाटतं की त्यांची जी आशा आहे, म्हणजे आता कदाचित हे पुणे मुंबई ठिकाणी जे राहणारे लोक आहेत त्यांनाही कळणार नाही, पण मराठवाड्यातली परिस्थिती खूप आहे. म्हणजे आज मुलांना शिक्षण देणं या समाजासाठी खूप जिकरीचं झालेलं आहे. आपण शिक्षण सुद्धा देऊ शकत नाही आपल्या मुलांना. म्हणजे बरेचसे मुलं की दहावी आणि बारावी पर्यंतच शिक्षण ते पूर्ण करतात आणि नंतर मजुरीसाठी जातात. मित्रांनो, असे कित्येक लोक आहेत, समाज आहे ज्यांना शेती सुद्धा नाही, म्हणजे जे मजुरी करतात, शेती नाहीये, मजुरी करतात आणि मजुरी करत असलेले लोक आहेत. तर त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो की जे लोक मजुरी आहेत त्यांना का बरं आरक्षण नसावी? पहिली गोष्ट, आपल्या संविधानात सांगितलं की समानता असली पाहिजे. कुठल्याही जाती असो, धर्म असो, प्रत्येक व्यक्ती समान आहे. जर एखाद्या व्यक्तीला खरंच आरक्षणाची गरज आहे, त्याच्या मुलांना तो शिकू शकत नाहीये, नोकरीची तर खूप दूरची गोष्ट आहे, तर ह्या गोष्टीकडे सुद्धा सरकारनं पाहिलं पाहिजे. आता सध्या आम्ही शिवनेरीच्या रस्त्यावर येते, आम्ही तुम्हाला वेगवेगळे अपडेट आमच्या चॅनलच्या माध्यमातून देणारच आहोत. जरांगे पाटील, आपण काही काही कमेंट सुद्धा घेणार आहोत. बरेचसे आपले काही बांधव आहेत ते एक मराठा लाख मराठाच्या कमेंट सुद्धा करत आहेत, जय शिवराय जय शंभूराजे करत आहेत. आणि अजून एक महत्वाची गोष्ट मला आजच्या लाईव्ह मधून सांगायची की बरेच जण असं म्हणत होते की जरांगे पाटील यांची हवा संपली, कारण जरांगे पाटील यांचं एक दीड वर्षापूर्वी एक आंदोलन झालं होतं आणि मुंबईपर्यंत जे वाशीपर्यंत गेलं आणि वाशीपासून जरांगे पाटील हे परत आले होते. आणि आता ज्यावेळेस जरांगे पाटील म्हणाले की आम्ही परत मुंबईला जाणार आहोत, आम्ही परत मुंबईला जाणार आहे. तर प्रश्न असा पडला की यार परत लोक येतील का, जरांगे पाटील यांची हवा कमी झाली असेल. परंतु आज आम्ही ज्यावेळेस जरांगे पाटील यांच्या रॅलीमध्ये सहभागी होतो, आता थोडंसं आम्ही पुढे आलो आणि सकाळपासून ते रॅलीमध्ये आहेत, ठिकठिकाणी जरांगे पाटील यांचं स्वागत होते. तर एक गोष्ट मी नक्की सांगू इच्छितो, मी आज स्वतः अनुभवलेली आहे, जरांगे पाटील यांची थोडी सुद्धा हवा कमी झालेली नाही. म्हणजे दीड वर्षापूर्वी ज्या पद्धतीने वाशीपर्यंत मराठा समाज आला होता, मी तर म्हणतो तितकीच नाही तर त्यापेक्षा सुद्धा अधिकची गर्दी आपल्याला या ठिकाणी बघायला भेटते. तुम्ही सुद्धा बघू शकता. आम्ही तर ती अनुभवलेली आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर, तर नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता लाईव्हच्या खाली. अतिशय म्हणजे आज बघा की बऱ्याच जणांनी जरांगे पाटील यांना की आता गणपतीचं सीझन आहे, आज गणपती बसणार आहे, तरी सुद्धा मराठा बांधव आपलं घरदार सोडून, म्हणजे नाही की आपलं घरदार फॅमिली सगळं सोडून आज मराठा आरक्षणासाठी घराच्या बाहेर पडलेले आहेत. एक मोठा म्हणजे हिंदू संस्कृतीमध्ये गणेशोत्सवाला खूप महत्व आहे, तरी सुद्धा हे बांधव, आणि बघा संध्याकाळची वेळ आहे, पाऊस चालू आहे आणि अशा पावसामध्ये सुद्धा मराठा बांधव आज मुंबईच्या दिशेने जात आहेत. तर थोडक्यात अशाच पद्धतीने अजून तुमच्या काही भावना असतील, पाडळ शिंगी मादरमोही मार्गे प्रत्येक मिनिटाला पाच गाड्या जात आहेत, एका भावाने कंप्लीट केली कमेंट केलेली आहे. माझे पापा पण आले आहेत. मित्रांनो बरेच जण आहे, पापा पण आले आहे, म्हणजे त्याच्या मुलांनी कंप्लीट कमेंट केलेले आहे. तर आज जे काही बांधव या ठिकाणी आलेले आहेत, या मराठा आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत, त्यांना पण वाटतं की कुठं ना कुठं आपल्या मुलांसाठी ह्या गोष्टी भेटल्या पाहिजे. अजून मी एक गोष्ट रिपीट करू शकतो, जरांगे पाटील जरांगे पाटील हे थांबलेले नाही आहेत. जरांगे पाटलांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, तो हाकेच्या माध्यमातून असो, गुणरत्न सदावर्तेच्या माध्यमातून असो किंवा शासनाकडून सुद्धा असो, किंवा तारीख चेंज करावी आणि काहीतरी बदल करावा, असे भरपूर प्रयत्न सरकारकडून झाले. पण मनोज जरांगे पाटील म्हणाले की मी येणार आणि एकोणतीस तारखेलाच येणार आहेत. आता सध्या आम्ही नगरच्या आसपास आहोत. जरांगे पाटील अजूनही म्हणजे शेगावच्या पुढे आहेत आणि त्यांना शिवनेरीला पोहोचण्यासाठी कदाचित सकाळ सुद्धा होऊ शकते. म्हणजे मी परत एकदा सांगतो, मनोज जरांगे पाटील हे सकाळपासून निघालेले आहेत, परंतु त्यांना तिथं पोहोचण्यासाठी सकाळ सुद्धा होऊ शकते. तर अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे. त्यामुळे जे कोणी पुढे बांधव असतील, जे पुढे थांबले असतील, ज्यांची इच्छा असेल की आपण मनोज जरांगे पाटील यांना भेटलं पाहिजे किंवा त्यांचं स्वागत केलं पाहिजे, तर त्यासाठी त्या सगळ्यांसाठी सांगू इच्छितो की मनोज जरांगे पाटील हे खूप पाठीमागे आहेत आणि ठिकठिकाणी अजूनही म्हणजे याच्या आधीची जर आपण गोष्ट पाहिली की जरांगे पाटील यांच्यावर कमेंट झाल्या होत्या की त्यांच्या सभेला एवढा पैसा कुठून येतो. आजही आम्ही ज्यावेळेस येतोय ना जरांगे पाटीलच्या वेगवेगळ्या म्हणजे रॅलीमधून ठिकठिकाणी जेसीबी मधून मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत होतंय. जेसीबी लावलेले आहेत, जेसीबी मधून फुलं, म्हणजे तुम्ही विचार करू शकता की म्हणजे प्रश्न असा पडतो की मग इतका पैसा कुठून येतो. तर हे बांधवांचं प्रेम आहे आणि असा असं नशीब लागतं की इतका मोठं काय म्हणू आपण इतकं प्रेम लोकांचं भेटण्यासाठी सुद्धा नशीब लागतं आणि जरांगे पाटील यांनी ते कमवलं आहे. ज्या पद्धतीने आज त्यांच्या पाठीमागे लोक आहेत, आज आम्ही रस्त्यामध्ये बघतोय ठिकठिकाणी अजूनही आपल्या पुढे बघू शकता सगळ्याकडे वाढले कशी गर्दी आहे. तर ठिकठिकाणी लोक आहेत त्यांच्या स्वागतासाठी थांबलेले आहेत. मला वाटतं बऱ्याचशा गोष्टी आता पुढे गेलेल्या आहेत, बांधव पुढे गेलेले आहेत. जरांगे पाटील हे अजून जे कोणी आता उशिरा जॉईन झाले असतील या लाईव्हसाठी, जरांगे पाटील शे पैठणच्या पुढे जे शेवगाव आहे त्याच्या पुढे ते आता निघालेले आहेत, खूप पाठीमागे आहेत. असं म्हणायला काहीच हरकत नाही की शिवनेरीवर शिवनेरी किल्ल्यावर पोहोचण्यासाठी जरांगे पाटील यांना सकाळ सुद्धा होऊ शकते. जरांगे पाटील हे लढत आहेत मराठवाड्यामध्ये, म्हणजे खरी मराठवाड्याची मागणी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. ज्या कोणी हे मराठा आरक्षणाला विरोध करत असतील त्यांच्यासाठी सांगू इच्छितो, सर्वात जास्त आत्महत्या महाराष्ट्रात होतात त्या शेतकऱ्यांच्या होतात आणि शेतकऱ्यांच्या सर्वात जास्त आत्महत्या ह्या महा मराठवाड्यामध्ये होतात. त्यामुळे मराठवाड्यातले जे मराठी लोक आहेत, कुणबी लोक आहेत, ज्यामध्ये शेती करणारे म्हणजे कुणबी आहेत, त्यांना खरी आरक्षणाची गरज आहे. आज बरेचसे असे मराठी बांधव आहेत त्यांच्याकडे शेतीच नाहीये, मजुरी करतायत, दुसऱ्याच्या ठिकाणी काम करतायत, पण त्यांना शासनाचा कुठलाच मोबदला भेटत नाहीये, आरक्षण भेटत नाही. अशा मजुरी करणाऱ्यासाठी ज्याला स्वतःची जमीन सुद्धा नाहीये त्यांना कुठं ना कुठं कमीत कमी शिक्षण, असे बरेचसे आता आमचेच काही रिलेटिव्ह पाहुणे आहेत की त्यांना आपल्या मुलांना ते शिक्षण सुद्धा शिकू शकत नाहीयेत. दहावी बारावीच्या झाले झाल्याच्या नंतर त्याला शिक्षणातून काढून कुठेतरी कामाला लावलेले, इतकी वाईट परिस्थिती सध्या मराठा समाजाची आहे. मनोज जरांगे पाटील यांची काही कमेंट येत आहेत की त्यांचा खर्च, मनोज जरांगे पाटील जर आज पाहिला ना, तुफान असा खर्च आहे, लोक करत आहेत हा खर्च आणि इतकी लोकप्रियता मी तर म्हणतो की मराठा समाजामध्ये छत्रपती शिवराय किंवा मला नाही आठवत की याच्या आधी कुठल्या एखाद्या व्यक्तीला, म्हणजे शिवरायला अजूनही मानतात लोक, पण त्याच्यानंतर आजच्या पिढीची जर आपण गोष्ट केली, कुठल्या नेत्याची जर गोष्ट केली तर आजच्या पिढीमध्ये कोणालाच एवढी लोकप्रियता दिलेली नाहीये, समाजाने डोक्यावर घेतलेलं नाहीये, हे डोक्यावर घेतलेलं आहे फक्त मनोज जरांगे पाटील यांना. तर इतकी प्रचंड आहे. मित्रांनो, सध्या संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही शिवनेरीकडे जात आहोत. जे कोणी लाईव्हला उशिरा जॉईन झालेले आहे त्यांच्यासाठी सांगू इच्छितो, अ, तुफान ठिकठिकाणी आता आम्ही जात आहोत, जरांगे पाटील पाठीमागे आहेत, पण ठिकठिकाणी लोक थांबलेले आहेत. संध्याकाळची वेळ आहे, तुम्ही बघू शकता ठिकठिकाणी लोक जेसीबी घेऊन थांबलेले आहेत, फुलं घेऊन थांबलेले आहेत. असं वाटलं होतं की जरांगे पाटील यांची आवाज संपली, खरंच असं वाटलं होतं. आणि जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस सांगितलं ना मागे की आपल्याला परत एकोणतीस तारखेला यायचंय, तर मला असं वाटलं की <clears throat> आता परत लोक येतील की नाही.
हा, हॅलो. किती लांब आहे? तुम्ही थांबा तिथं.
तर मित्रांनो, आपण असंच लाईव्ह प्रत्येक अपडेट तुम्हाला या लाईव्हच्या प्रत्येक अपडेट मी तुमच्यापर्यंत देत जाईल आणि तुमच्या पण काही भावना असतील तर नक्की आम्हाला कळवा.
बरं बरं, थांबतो मग. लाईव्ह चालू आहे, मला फास्ट पळता आणि मोबाईल हाताळा.
तुर्तास आम्ही थांबतोय शिवनेरीवर, किंवा अजून काही अपडेट असतील तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
राईट साईडला आहे म्हणे नाही का?